भंडारा पवनी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024. बहुजन समाज पार्टीचे फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे एकनिष्ठ उमेदवार बालक एकनाथ गजभिये, बालक एकनाथ गजभिये, बालक एकनाथ गजभिये यांचे चुनाव चिन्ह आहे हत्ती. बालक एकनाथ गजभिये यांचे चुनाव चिन्ह आहे हत्ती. हत्ती, हत्ती.
बहुजन समाज पार्टी यांचे 200-300 रुपये घेऊन असलेले लोक नसून हे इमानदारीनं काढलेले लोक आहेत.
विश्वशांतीचे अग्रदूत महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्री माता, तुम्हा आम्हा सर्व बहुजनांचे उद्धार करते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर क्रांतिकारक वीर बिरसा मुंडा, त्याचप्रमाणे ज्या ज्या महापुरुषांनी तुम्हा आम्हा सर्व बहुजनांच्या उत्थानासाठी कार्य केलं, अशा सर्व बहुजनांना, बहुजनांचे उत्थान करणाऱ्या सर्व महापुरुषांना माझा त्रिवार अभिवादन आणि या अड्याळ नगरीतील सर्व सुजाण नागरिकांना माझा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, ही 2024 ची विधानसभा निवडणूक लागलेली आहे. या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या समोर बरेच नानाविध पक्षाचे लोक आले असतील, त्यांनी बऱ्याच घोषणांचा पाऊस आपल्या समोर केला असेल, पण ही घोषणांचा पाऊस करणारी निवडणूक नाही मित्रांनो. ही निवडणूक आहे तुमचं जे 75 वर्षाचं स्वातंत्र्य आहे, ते स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं की आपण पुन्हा पारतंत्र्यात जायचं, ही ठरवणारी निवडणूक आहे. ते मी आपल्या समोर फक्त 2-4 मिनिटांमध्ये सांगणार आहे. ही निवडणूक काही रस्त्या नाल्यांची निवडणूक नाही, ही निवडणूक काही तुमचं पोट भरण्याची निवडणूक नाही, तर ही निवडणूक तुमच्या येणाऱ्या पिढीचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे मित्रांनो. या निवडणुकीमध्ये, या निवडणुकीआधी एक 2024 ची लोकसभा निवडणूक होऊन गेली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी पंतप्रधान मोदी आणि भाजपची भीती दाखवून या ठिकाणचे काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने एक मेसेज पसरवला, संपूर्ण देशामध्ये मेसेज पसरवला की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं भारतीय संविधान धोक्यात आहे. एक वाऱ्यासारखी वार्ता पसरली की भारतीय संविधान बदलणार आहे, बदलणार आहे, बदलणार आहे. अरे, जर भारतीय संविधान बदलवायचंच होतं आणि पूर्णपणे बदलणार होता, तर 2024 ला या मोदी सरकारला कोणी थांबवलं होतं? त्यावेळी तर या ठिकाणी मोदीचंच सरकार होतं. आम्हाला खूप अपेक्षा होत्या या ठिकाणी इंडिया आघाडी करणं म्हणजे महाविकास आघाडी करणं, परंतु त्या अपेक्षाचं साधं आमच्या बाजूला बोलणं सोडा, साधं चकार शब्द सुद्धा यांनी काढलेला नाही. 2024 ची निवडणूक झाली, या ठिकाणी संपलेला काँग्रेस पक्ष जो 12 खासदारावरती आलेला होता, तो काँग्रेस पक्ष या ठिकाणी 99 सीटवरती गेला. आम्हाला खूप अपेक्षा होती की या ठिकाणी काँग्रेस पक्ष आमच्या बाजू घेईल किंवा बीजेपी जो सत्तेत गेला तो आमची बाजू घेईल, परंतु बहुजनांची बाजू घेणारा कुठलाही पक्ष आज सत्तेमध्ये किंवा विरोधामध्ये राहिलेला नाही, लक्षात घ्या. या ठिकाणी 2024 ची एप्रिल महिन्यामध्ये निकाल आला. त्यानंतर 4 महिन्यानंतरच एक मान्य सुप्रीम कोर्टाने निर्देश दिला, एक आदेश काढला. त्या आदेशानुसारच खऱ्या अर्थानं आमच्या बहुजनांचं जे काही स्वातंत्र्य होतं ते धोक्यात आलेलं आहे. मित्रांनो, लक्षात घ्या. अरे, रस्त्या नाल्यांचा विषय ना ते ग्रामपंचायत करते, नगरपंचायत करते, पण जे मुख्य धोरण की तुम्ही कसं कसं राहावं, कसं वागावं हे ठरवणारे जे कायदे असतात, ते कायदे ज्या विधान भवनामध्ये, ज्या संसदेमध्ये केला असतात, ते कायद्याला छेद देण्याचं काम या ठिकाणी चारही पक्ष मिळून करत आहे, लक्षात घ्या. 1 ऑगस्ट 2024 रोजी या ठिकाणी मान्य सुप्रीम कोर्टाने एक आदेश दिला. त्या आदेश असा होता की या ठिकाणी SC ST च्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण लागू करण्यात यावं आणि त्यांना क्रिमिलेयर लावण्यात यावं. मित्रांनो, हा ज्या आमच्या दोन पिढ्या ज्या माणसात आल्या, ज्या आम्ही शिकू शकलो, शिकून नोकऱ्या करू शकलो, SC ST ओबीसीचे बांधव जे काही समजा आमची प्रगती करू शकलो, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाच्या माध्यमातून. आणि ज्या संविधानाने या ठिकाणी बाबासाहेब कुठल्या एका जाती धर्माचे नव्हते, त्यांनी जर विचार केला असता तर सर्वात आधी आपल्या जातीला त्यांनी महत्व देऊन या ठिकाणी आपल्या जातीला आरक्षण आधी दिलं असतं. पण त्यांनी तसं न करता या ठिकाणी बहुसंख्य असलेल्या ओबीसींना त्यांना खऱ्या अर्थाने मान सन्मान देण्याचं काम जर कोणी हे केलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे. तर काय केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी? या ठिकाणी आपल्याला कलम 340 नुसार एक आरक्षणाची बाजू मांडली आणि आरक्षण देण्याचं काम या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. अरे, एकाही नेत्याचा जेवढा उपकार नाही ओबीसीवरती, तेवढा उपकार या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. पण या ठिकाणचे हे मनुवादी सरकार या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सर्व बहुजनांचा उद्धार केला, त्यांना जाती जातीमध्ये विभागण्याचं काम करत आहे. अरे, दुसरी कलम त्यांनी 341 या ठिकाणी आपल्या SC समुदायासाठी केली आणि 342 कलमांमध्ये या ठिकाणी STना कायद्यामध्ये आरक्षण दिलेलं आहे. मग ज्या आरक्षणानुसार आम्ही शिकू शकलो, आपली प्रगती करू शकलो, ते आरक्षण संपवण्यासाठी या मनुवादी सरकारने जे लेटरल एंट्रीच्या माध्यमातून जे आपले न्यायाधीश बनतात, त्या न्यायाधीशाच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी 1 ऑगस्ट 2024चा जो निर्णय काढला, त्या ठिकाणी तो आरक्षण संपवणारा निर्णय आहे. मित्रांनो, लक्षात घ्या. अरे, आरक्षण टिकेल तर आम्ही शिकू शकू, आरक्षण टिकेल आणि आम्ही नोकऱ्या करू शकू. अरे, आरक्षणच नाही राहील तर आमच्या गरिबांची मुलं कसं शिकणार आहे? या ठिकाणी मोदी सरकार असो की या ठिकाणी काँग्रेसचं सरकार असो, दोन्ही सरकारने आमची पिळवणूक करण्याचं काम केलं आहे. मित्रांनो, आपण आजही एका 200-400 रुपयाच्या मता म्हणजे पैशासाठी आपले मतं त्यांना गहाण ठेवतो. त्यांना माहिती झालं, तुम्ही पाहत असाल, एक हजारो हजारो लोकांचे हे लोक मोर्चे काढतात. आम्ही हजारो लोकांचे या ठिकाणी रॅल्या काढलेल्या नाही, पण जी काही लोक आमच्या सोबत आहेत ते आपल्या स्वतःच्या पोरांचं भविष्य पाहतात. मित्रांनो, या ठिकाणी लोक हजारो रुपये देऊन रॅल्यांमध्ये लोकांना नेतात. अरे, एवढा पैसा आला कुठून? इथं साध्या या लोकांना आरोग्याची सुविधा पुरवण्यासाठी, आमच्या गरिबांना शिक्षणाच्या सुविधा पुरवण्यासाठी यांच्याकडे पैसा नाही, पण या लोकांना हजार हजार रुपये रोजा देऊन लोकांना प्रचारामध्ये नेण्यासाठी करोडो रुपये, अब्जो रुपये आहे मित्रांनो. आज या ठिकाणी सरकारने 40 लाखाची फक्त विधानसभा निवडणूक लढण्यासाठी मर्यादा ठेवली आहे. ह्या लोकांचे एका एक एक दिवसाचे खर्च 40-40 लाखांचे आहेत, तरी निवडणूक आयोग साधे याच्यावर चकार शब्द बोलत नाही मित्रांनो. ही निवडणूक तुमच्या आमच्या अस्तित्वाची आहे. ही निवडणूक तुमच्या आमच्या मुलांचं भवितव्य घडवणारी आहे. या ठिकाणी शिक्षण व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, तुमच्या रोजगाराच्या संधी सर्व खतम केलेल्या आहेत मित्रांनो. त्या जर तुम्हाला पुनर्जीवित करायचं असेल तर खऱ्या अर्थानं या संविधानाचा, बाबासाहेबांचा सन्मान करणाऱ्या बहुजन समाज पार्टीला निवडून दिल्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. आज आम्ही रस्त्यावरती लढणारी जमात आहे. आम्ही काही एसी मध्ये फिरणारी जमात नाही, लक्षात घ्या. जेव्हा जेव्हा या ठिकाणी SC, ST, OBC वरती अन्याय अत्याचार होतो, तेव्हा तेव्हा आम्ही लोक या रस्त्यावरती उतरलो. कुठलाही काँग्रेस, राष्ट्रवादी, बीजेपी, सेनेचा मायचा लाल तुमच्यासाठी रस्त्यावरती उतरत नाही. मग जेव्हा आम्ही तुमच्यासाठी रस्त्यावरती उतरतो, आम्ही तुमच्यासाठी लढतो, झगडतो, तेव्हा तुम्ही मतं सुद्धा आम्हाला दिली पाहिजे. अरे, बहुजनांची मतं बहुजनांच्याच पोराला मिळाली पाहिजे, लक्षात घ्या मित्रांनो. अरे, तुमचं आमचं दुखणं जे आहे ना, ते आम्ही समजू शकतो. एसी मध्ये बसणारा तो करोडपती, अब्जोपती असलेला उमेदवार समजू शकत नाही. आज मी सामान्य कुटुंबातील व्यक्ती, बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून मला माहिती आहे की या ठिकाणी एक छोटंसं ऍक्सिडेंट झालं तरी तुमच्या साधे सामान्य रुग्णालयात त्यांनी 50 खाटाचा की 100 खाटाचा केला आहे म्हणे. अरे, त्यांना काय टक्केवारीच पाहिजे ना, आणखी दुसरं काय पाहिजे? त्यासाठी मोठ्या मोठ्या इमारती यांनी उभ्या करून ठेवल्या. इमारती उभ्या करून काय फायदा? पण त्या ठिकाणी तुम्ही आताही जाल, साधी सोनोग्राफी या त्याच्या दवाखान्यामध्ये होत नाही. यापेक्षा 75 वर्षानंतरचं दुर्दैव काय राहू शकतं? अरे, या ठिकाणी कोणाला कुठं मार लागला ते साधी चाचणी या ठिकाणी होत नाही. रक्ताच्या तपासण्या करायच्या तर तुम्हाला 3-3 दिवसानंतर रिपोर्ट मिळतो. मग काय मेल्यानंतर तुम्ही आम्हाला तो तपासण्या देणार आहात का? मग हे लाजा या ठिकाणच्या 75 वर्षापासून जे लोक शासन करतात त्यांना लाजा वाटत नाही का? आमचे मुलं या ठिकाणी रोजगारासाठी असे वन वन भटकत आहे, रोजगाराच्या संधी नाही. अरे, 75 वर्षानंतर या पवनी तालुक्यामध्ये नाही, भंडारा जिल्ह्यात एक रोजगार नाही आला. एक या आधी आमचे माननीय स्वतःला भाईजी समजणारे लोक या ठिकाणी व्हिडिओकॉन कंपनी उभी केली. आज त्या कंपनीमध्ये बाहेर एक कुत्रं फिरत राहतं, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. ही खरी परिस्थिती आहे. अरे, आम्ही किती दिवस या लोकांच्या पाठीमागे धावायचा? अरे, स्वतःची सत्ता आणायची, स्वतःची सामान्य माणसाची सत्ता आणायची, स्वतःचा सामान्य माणसाचा माणूस या ठिकाणी सभागृहात पाठवायचा, तरच आपल्या प्रश्नाला कोणी वाचा फोडू शकतं. इथं सर्व टक्क्यांसाठी बसलेले आहे, कोणी तुमच्या प्रश्नांचा विचार करत नाही. माझ्या ओबीसी बांधवांना सांगू इच्छितो, 2 वर्षाआधी या ठिकाणी जिल्हा परिषदची निवडणूक झाली. जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये झालं काय? जे इथं ओबीसी साठी रिझर्व्ह जागा होती ती ओबीसीची जातीनिहाय जनगणना झाली नाही, डेटा नसल्यामुळे या ठिकाणी सर्वच काही जनरल करण्यात आला आणि त्यांनी सरळ म्हटलं की ओबीसीचा डाटा नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी तुम्हाला रिझर्वेशन देऊ शकत नाही. मग सांगा मित्रांनो, 2 वर्ष आधी जेव्हा इथलं ओबीसीचं आरक्षण संपला तरी साधा ओबीसीचे नेते म्हणवणारे, या ठिकाणी स्वतःला भावी मुख्यमंत्री समजणारे लोक ओबीसीचा नेता समजणारे लोक एक शब्द, चकार शब्द बोलायला तयार नाही. मग हे कुणाचे गुलाम आहेत? अरे, हे सर्व शेंडीवाल्यांचे गुलाम आहेत. मग जे गुलाम नाहीत तशा लोकांना आपण या सभागृहात पाठवलं पाहिजे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये खूप मोठा वाद चालू आहे मित्रांनो. तो वाद संपवण्याची ताकद या ठिकाणी इथल्या विधान भवनामध्ये जाणाऱ्या आमदारांमध्ये आणि त्या सत्तेमध्ये आहे. वाद काय आहे की ज्या ओबीसीला मंडल आयोगानुसार 27% आरक्षण मिळायला पाहिजे होतं, ते आज 18% मिळत आहे ना. त्या 18%मध्ये इथं मराठ्यांनी आपला डोळा टाकलाय. मला मराठा आणि ओबीसी मध्ये भांडणं लावायची नाहीत किंवा तो उद्देश नाही, पण खरी परिस्थिती समोर आली पाहिजे हा प्रामाणिक उद्देश आहे. या ठिकाणी माझ्या ओबीसींना 27% आरक्षण मिळायला पाहिजे, ते 27% आरक्षण न देता 18 टक्क्यांवरती बोलवण केला आणि तेवढ्यावरच थांबले नाही, तर या ठिकाणी मनोज जरांगे नावाच्या व्यक्तीच्या माध्यमातून मागील 2 वर्षापासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसवण्यात आलं आणि त्याला मागणी करायला लावली की आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या. अरे, जेव्हा ओबीसीतून, जेव्हा मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देण्याचे बाबासाहेबांनी विचार केला होता, तेव्हा मराठ्यांनी म्हटलं की आम्हाला भीक नको. मग आज जर समजा आमचा ओबीसी बांधव एका आरक्षणाच्या माध्यमातून पुढारू शकला, तेव्हा ह्या मराठ्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि मग त्या मनोज जरांगेच्या माध्यमातून ह्या लोकांना ती मागणी उचलली. अरे, मागणी उचलली तेव्हा काय झालं? 45 लाख मराठ्यांना डुप्लिकेट, ओरिजिनल नाही, डुप्लिकेट पद्धतीने त्यांना कुणबीचे प्रमाणपत्र देण्यात आले. मग विचार करा बांधवांनो, 18% जे आज मिळत आहे, आपल्या इथल्या 70% असलेल्या ओबीसींना 18% मिळेल आणि त्याच्यामध्ये जर समजा 18 टक्क्यांमध्ये 9 टक्केचे वाटेकरी जर समजा मराठे झालेत, आम्ही मराठ्यांचा विरोध नाही, मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे, पण ओबीसीच्या ताटामध्ये त्यांना आरक्षण देण्यात येऊ नका अशा पद्धतीची आमची ठाम मागणी आहे. कारण की ओबीसीचा पोरगा जेव्हा शिकल तरच तो आपली प्रगती करू शकेल. आणि जेव्हा ह्या ओबीसीचं त्यांना 45 लाख लोकांना ओबीसीचे कुणबी प्रमाणपत्र देण्यात आले मराठ्यांना, त्यावेळी इथला एकही ओबीसीचा नेता साधा शब्द बोलू शकला नाही की आमच्या ओबीसी आणि मराठ्यांमध्ये तुझा संबंध काय? एकही शब्द बोलायला तयार नाही. या ठिकाणी करोडो रुपयाचा निधी खर्च करून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्यात आलं. अरे, नुसत्या राजकारणासाठी ह्या लोकांनी कोणी केलं ते तुम्हाला माहिती आहे. नुसतं राजकारण करण्यासाठी छत्रपती या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या आमच्या शिवाजी महाराजांचा पुतळा ह्या लोकांनी पाडला आणि त्याचा अपमान केला. अरे, तरी साधं चकार शब्द या ठिकाणच्या काँग्रेस, राष्ट्रवादी, बीजेपी, शिवसेनेचे लोक बोलू शकले नाही. म्हणजे विचार करा, हे खरंच आपल्या सरकारचे आहेत का? विचार करा, हे आपल्या सामान्य लोकांचे आहेत का? मग सामान्य माणसं या ठिकाणी अड्याळची एक मागणी आहे की अड्याळला शहर तालुक्याचा दर्जा मिळाला पाहिजे. कुठं पाणी मुरतं काहीच माहीत होत नाही. असंख्य लोक आज चर्चा करतात, पण कुठं पाणी मुरतं माहीत होत नाही. कारण हेच आहे की या ठिकाणी अड्याळ शहराला तालुक्याचा दर्जा मिळावा किंवा तालुका व्हावा अशी एकाही नेत्याची प्रमुख मागणी नाही किंवा त्यांची इच्छा नाही. फक्त अड्याळ नावावरती तालुक्याचं नाव गुंता पेटवून या ठिकाणी राजकारण करण्याचं काम करत आहे. मी आपल्या अड्याळ शहरातला आहे मित्रांनो, तुमचं सर्व दुखणं मला माहीत आहे. इथली व्यापार व्यवस्था कोलमडली आहे, सर्व काही गेलं, इथं अड्याळमध्ये काहीच राहिलेलं नाही. कारण काय तर अड्याळला न मिळालेल्या सुखसुविधा आहेत. अड्याळला जर सुखसुविधा मिळाल्या असत्या, सर्व सोयी मिळाल्या असत्या तर इथला व्यापारी संपन्न झाला असता, इथली बाजारपेठ संपन्न झाली असती. जे एकेकाळी इथली बाजारपेठ होती, आम्हाला माहीत आहे, आम्ही लहान असताना की बन्यांनी लोक इथे यायचे, आज इथं कुणीही यायला तयार नाही. एक गुजरीसारखा बाजार भरतो, अशी खराब अवस्था इथल्या राज्यकर्त्यांनी करून ठेवलेली आहे. या ठिकाणी एसटींचं खऱ्या अर्थाने शोषण करण्याचं काम हे लोक करत आहे. या ठिकाणी मुस्लिमांना 5% देण्यात आलेलं जे आरक्षण आहे ते सुद्धा आजपर्यंत या लोकांनी लागू केलेलं नाही. मंडल आयोगाने 1990 मध्ये ज्या शिफारसी केल्या त्या लागू करण्याची एकाही पक्षांमध्ये कुवत नाही आणि धमक नाही. ओबीसीच्या आरक्षणाचा मुद्दा, ओबीसी जनगणनेचा मुद्दा आज या लोकांनी समोर आणला. अरे 5 वर्ष, 2.5 वर्ष तर महाविकास आघाडीची सरकार होती ना, 2.5 वर्ष महायुतीची सरकार होती, मग आणखी तुम्ही लोक काय पाहून राहिले? अरे 2.5 वर्ष 2.5 वर्ष असे करून चारही पक्षाने सत्ता भोगवली, मग ह्या नालायक चोरांना कोणी थांबवलं होतं ओबीसीची जनगणना करायला? विचार करा मित्रांनो. अरे जे आपले नाही आहेत लक्षात घ्या, तुम्ही यावेळी जात पात पक्ष सोडून तुम्हाला सांगतो, एक प्रामाणिक कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी द्या. तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी एक आमदार बनवण्याची संधी पवनी तालुक्याला पुन्हा एकदा आलेली आहे. तुम्ही ही संधी गमावू नका. तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, कुणालाही कुठल्याही प्रश्नावरती बोलण्याची वेळ येऊ देणार नाही. मी तुम्हाला खोटे आश्वासन देणार नाही, पण माझ्यामध्ये जो प्रामाणिकपणा आहे तो आजपर्यंत मी सिद्ध करत आलो. सामान्य लोकांना नेहमी न्याय देण्याचा प्रयत्न करत आलो. पुन्हा कधी कुणालाही कमिशनसाठी किंवा कशासाठी तकलीफ दिलेली नाही, लक्षात घ्या. मी एक प्लेन माणूस आहे, मला कुठलाही लोभ नाही, लालच नाही, एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे. तुम्हाला जर खरंच वाटत असेल की तुमच्या प्रश्नाला वाचा सोडणारा एक व्यक्ती त्या सभागृहात गेला पाहिजे, फक्त आणि फक्त एक मत द्या मित्रांनो. मी तुम्हाला सांगतो बांधवांनो, फक्त तुमचं एक मत या ठिकाणी भंडारा पवनीचं भविष्य घडवणार आहे, तुमच्या मुलाबाळांचं भविष्य घडवणार आहे. हे माझं आयुष्य जे काय आहे, तुम्ही फक्त मला एक संधी द्या, माझं आयुष्य तुम्हाला खर्ची करणार या एवढं या ठिकाणी शपथ घेतो आणि या ठिकाणी तुमच्या सर्वांकडनं विश्वास घेतो की तुम्ही मला नक्कीच साथ द्याल. एवढंच बोलतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय शिवराय.